पुढाकार घेतला, शून्य टक्के व्याजाने पीक कर्ज देण्याचा निर्णय घेतला. किती? शून्य टक्के व्याजाने. अट एवढीच, तुम्ही घेतलेलं कर्ज वर्षभरात परत केलं पाहिजे. तुम्ही शेतकऱ्यांनी परत केलं तर व्याजाचा दर शून्य टक्के, नाही केलं तर बारा टक्के. शेवटी आर्थिक शिस्त लागली पाहिजे, त्याबद्दल दुमत असण्याचं काही कुणाचं कारण नाही. ह्यावेळेस अर्थसंकल्प सादर करत असताना आता माझ्या अनेक बहिणी आल्या. सकाळी मी नाशिकमध्ये आम्ही सगळेजण आलो, सुरुवात केल्यापासून इथपर्यंत येईपर्यंत उत्साहाने माझ्या बांधवांनी, माझ्या बहिणींनी माझं स्वागत केलं, आमच्या सगळ्यांचं स्वागत केलं. आम्ही हात करत होतो, त्या आम्हाला प्रतिसाद देत होत्या. त्याच्यामध्ये कधी उतरल्या तर सेल्फी काढत होत्या. आत्ता अनेकांनी इथं रक्षाबंधन रक्षाबंधन केलं, त्याच्यामध्ये भावाच्या नात्याने मला राखी बांधली. उद्याच्या एकोणीस तारखेला रक्षाबंधन आहे. मला आजच्या या सभेच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या तमाम मायमाऊलींना, माझ्या बहिणींना, माझ्या मुलींना मला सांगायचंय की आता या रक्षाबंधनाच्या निमित्तानं माझी लाडकी बहीण ही एक योजना आम्ही तुमच्याकरता दिलेली आहे. चर्चा चालू आहे, सगळ्या महाराष्ट्रामध्ये चर्चा चालू आहे. आता गावागावात, पाड्यावर, तांड्यावर, सगळीकडे वाडी वस्तीवर महिलांना कळलं की अशी काहीतरी योजना आली आणि ती योजना अडीच लाखाच्या आतमध्ये उत्पन्न असणाऱ्या माझ्या महिलांच्या करता आहे, गरीब महिलांच्या करता. आम्ही बऱ्याचदा बघतो कित्येक घरामध्ये आई स्वतःच्या पोटाला चिमटा देते आणि मुलाला मुलीला कसं चांगलं देता येईल, आपल्याला काही हवं असेल तर त्याला कुठंतरी ती थांबवण्याचा प्रयत्न करते, स्वतःच्या गोष्टीला मुरड घालते आणि म्हणते नाही, माझ्या कच्च्या बच्चांच्या करता मला काहीतरी केलं पाहिजे. पण तिला पण जगण्याचा अधिकार आहे ना. तिला वाटत नाही की कधी यात्रेला जत्रेला आपण काहीतरी घ्यावं. तिला वाटत नाही की आपण आपल्या स्वतःच्या करता काहीतरी करावं. कुठं शेतमजुरी करणारी महिला, त्याच्यामध्ये कचरा गोळा करणारी महिला, काचा गोळा करणारी महिला, त्याच्यामध्ये धुणं भांडी करणारी महिला, झाडू पोतना करणारी महिला, अशा अनेक प्रकारची कामं माझ्या महिला भगिनी करत असतात. आज देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाली, राहणीमान पूर्वीच्या तुलनेने बदललंय, परंतु अजूनही माझ्या महिलांना महिला सबलीकरण केलं पाहिजे, महिलांना एक मान सन्मान प्रतिष्ठा प्राप्त करून देण्याचं काम महिला धोरणातनं आपण आणलंय. परंतु अजून महिला बचत गटाच्या माध्यमातून महिलांना काय देता येईल? त्यांनी तयार केलेल्या वस्तू, खाद्यपदार्थ याला बाजारपेठ कशी मिळेल? त्यांना त्याच्यातनं उत्पन्न कसं निर्माण होईल?
त्यांच्या घरामध्ये त्यांचा पती कमवतो, कारभारी कमवतो, सगळं शेवटी त्यांचं ऐकावं लागतं. अरे पण त्या महिलेला पण मन आहे ना, तिलाही वाटतं ना की काहीतरी मी पण करावं माझ्या मुलाबाळांच्या करता. वाटतं की नाही? हातवर करा. तेव्हा का हातवर झाले? एवढ्या महिलांना वाटतं. परंतु इतके दिवस सगळ्यांनी तिकडे दुर्लक्ष केलं. आम्ही पण त्याला जबाबदारी, मी दुसऱ्यांना फक्त दोष देत नाही. आणि त्यामुळे ह्या वेळेसचा अर्थसंकल्प आणत असताना आम्ही ठरवलं की अडीच लाखाच्या आत उत्पन्न असणाऱ्या माझ्या महाराष्ट्रातल्या मायमाऊलींना आपण दर महिन्याला पंधराशे रुपये द्यायचे, वर्षाला अठरा हजार रुपये. जुलैपासून कार्यक्रम सुरू केला, फॉर्म भरतायत, अजूनही फॉर्म भरण्याचं काम चाललंय. आया बहिणींनो, माय माऊलींनो, घाबरू नका, तुमचे फॉर्म भरून घेतले जातील, जरा उशीर होतोय, परंतु तुमचा हक्क तुम्हाला मिळणार, तो कुणी हिरावून घेऊ शकत नाही. हा अजितदादाचा वादा आहे, मी तुम्हाला सांगतो, कुठेही मी कमी पडणार नाही. त्यामध्ये वाटेल ती किंमत मोजावी लागली तरी चालेल, परंतु माझ्या माय माऊलीच्या पाठीशी आम्ही सगळेजण उभं राहिलेलो आहे. मी आज इथं आलोय, आजपासून आमचा दौरा जनसन्मान यात्रा सुरू झाली आहे. कालच मी महिलांच्या करता एकोणीस तारखेला रक्षाबंधन आहे, आमचा प्रयत्न चाललेला आहे. सतरा तारखेला जुलै ऑगस्टचे पैसे जे नियमामध्ये बसतात त्या महिलांना आतापर्यंत तो आकडा सव्वा कोटीपर्यंत पोहोचलाय. कदाचित तो दीड कोटीपर्यंत जाईल, दोन कोटीपर्यंत जाईल, हरकत नाही, तो तुमचा अधिकार आहे, तो तुम्हाला मिळाला पाहिजे. आणि काल मी सहा हजार कोटी रुपयाच्या फाईलवर सही करून आज तुम्हाला भेटायला आलोय. ते पैसे तुम्हाला मिळणार आहेत, तुमच्या अकाउंटला जाणार आहेत, तुमच्या खात्यामध्ये जाणार आहेत. ते पैसे कसे खर्च करायचे तुमचं तुम्ही ठरवा. माझी विनंती आहे की तुमच्या स्वतःच्या करता काय जे लागत असेल ते घेण्याचा प्रयत्न करा. ह्याच्यातनं संपूर्ण माझ्या महाराष्ट्रातल्या बाजारपेठेला उठाव मिळेल. वर्षभरामध्ये सेहेचाळीस हजार कोटी रुपये आम्ही आमच्या माय माऊलीच्या करता, माझ्या भगिनीच्या करता देण्याचा निर्णय घेतला. विरोधक आमच्यावर टीका करतायत की म्हणे एक चुनावी जुमला आहे, हे तात्पुरतं आहे. मी माय माऊलींना तुम्हाला सांगतो, तुमच्या ह्या सगळ्या मार्फत महाराष्ट्रातल्या जनतेला सांगतो, हे तात्पुरतं नाही. महायुतीचं सरकार पुन्हा त्या ठिकाणी आणण्याच्या करता तुम्ही आम्हाला पाठबळ द्या, आशीर्वाद द्या, तुम्ही आम्हाला सहकार्य करा. कायम पुढं पाच वर्ष तुमची योजना चालेल, हा अजितदादाचा वादा आहे.
कुठंही आम्ही कमी पडणार नाही. तशा पद्धतीचं नियोजन इथं बसले सुनील तटकरे, ते पण एक वर्ष अर्थमंत्री होते. मला पक्षामुळं दहा वर्ष अर्थमंत्री पद भूषवण्याची संधी मिळाली. त्याच्यात त्या सगळ्यांचं योगदान आहे, कार्यकर्त्यांचं योगदान आहे. दहा अनुभव वर्ष, दहा अर्थसंकल्पाचे अनुभव असल्यामुळं कुठं काटकसर करायची, कुठं त्या ठिकाणी बचत करून बचत केल्यानंतर अशा प्रकारच्या योजना आणायच्या, ह्या पद्धतीनं आपण केलेलं आहे. विरोधक विरोध करताय, काही जण म्हणतात हे आउटगटकेच आहे. नाही, आपलं महाराष्ट्र शासन आर्थिक बाबतीमध्ये सक्षम आहे. छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे, बिरसा मुंडांचा हा महाराष्ट्र आहे आणि त्यामुळं इथं आपण कुठली अडचण येऊन देणार नाही. तुम्ही गॅस सिलेंडर वापरता, किती महिला गॅस सिलेंडर वापरतात हात वर करा, बऱ्यापैकी वापरतायत. त्यांना वर्षाला तेव्हा का बावन्न लाख कुटुंबाला म्हणजे बावन्न लाख महिलांना तीन गॅस सिलेंडर आम्ही वर्षाला फ्री देणार. त्यांचे पैसे तुमच्या अकाउंटला टाकणार तीन गॅस सिलेंडरचे. का तर गॅस सिलेंडरच्या किमती महाग आहेत, त्यांना परवडलं पाहिजे म्हणून आम्ही पण हातभार लावतो. शेवटी राज्य कशाला करायचं असतं? सर्वसामान्य माणसाला एक समाधानाचं जीवन जगण्याच्या करता राज्य करायचं असतं. वेगवेगळ्या अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना न्याय देण्याच्या करता राज्य करायचं असतं. हिंदवी स्वराज्याची स्थापना महाराजांनी कशा करता केली? रयतेचं राज्य स्थापन करण्याकरता केली. तशा पद्धतीनं माझ्या आदिवासी, बिगर आदिवासी, आमच्या अल्पसंख्याक, आमच्या ओबीसी, आमच्या बहुजन समाज, आमचा भटका समाज, या सगळ्यांच्या करता त्यांचं आर्थिक उत्पन्न वाढावं, त्यांना मदत व्हावी, त्याकरता आपण हे महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून निर्णय घेतोय. आमच्यावर टीका करतात की बाबा मुलींचं काय, मुलींना आता सर्व जाती धर्माच्या मुलींना कॉलेजचं शिक्षण माझ्या मागासवर्गीय आदिवासींना फुकट होतं, परंतु इतरही समाजामध्ये गरीब मुली आहेत, आई वडील आहेत, त्यांना त्यांच्या मुलीला शिकवता येत नाही, त्यांच्याकरता देखील आता पन्नास टक्के फी माफ नाही, शंभर टक्के फी सरकार भरणार. मुलींनी पाहिजे तेवढं शिक्षण घ्या. तुमच्या गरीब घरातली मुलगी असेल आणि तिला कुठं सवलत मिळत नसेल, तिला डॉक्टरकीला जायचं असेल, इंजिनिअरिंगला जायचं असेल, सी ए व्हायचं असेल, जे काही पायलट व्हायचं असेल, ज्याच्यात तिला आवड असेल ते ज्ञान ती आमची गरीब घरातली मुलगी आता घेणार आहे.
काळजी करू नका, सरकार तुमच्या पाठीशी आहे. विरोधक म्हणायला लागले, अरे सगळं बहिणींनाच चाललंय, सगळं महिलांनाच चाललंय, भावांना काय? भावांनो, तुम्हाला पण दिलंय. इतके दिवस आपण बटन दाबायला गेलो लाईटचं की आपल्याला लाईट बिल आल्यानंतर कसं भरायचं ह्या गोष्टीचा अतिशय अडचण यायची. माझ्याकडे पण मोटारी आहेत, मी पण विहीर बागायतदार आहे, मी पण त्या ठिकाणी बोरचं पाणी उचलतो. त्याच्यामुळं माझ्या बरेच दिवस आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये एक ना एक दिवस माझ्या गरीब शेतकऱ्याचं वीज बिल माफ करायचं अशा पद्धतीचा आमच्या डोक्यामध्ये त्या ठिकाणी येत होतं. आणि हे येत असताना त्यामध्ये तीन हॉर्सपॉवर, पाच हॉर्सपॉवर, साडेसात हॉर्सपॉवर इथपर्यंत वीज बिल माफ करण्याचा निर्णय घेतला. किती माझ्या भावंडांना फायदा होतो माहिती आहे? चव्वेचाळीस लाख शेतकऱ्यांना त्याचा फायदा होतो.